नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ज्येष्ठ नागरिकांना 3500 रुपये मिळणार, सरकारने केली मोठी घोषणा. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारने केलेली ही मोठी घोषणा काय आहे, जसं की ज्येष्ठ नागरिकांना दरमहा 3500 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता, पेन्शन स्कीम अपडेट, ज्येष्ठ नागरिकांना दरमहा 3500 रुपये मिळणार, सरकारने केली मोठी घोषणा. बघा, पेन्शन स्कीम अपडेट. केंद्र सरकारने देशातील ज्येष्ठ नागरिकांसाठी एक नवी पेन्शन योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे. या योजनेचा प्रमुख उद्देश वृद्धांना आर्थिक आधार देऊन त्यांना सन्मानाने आणि सुरक्षितपणे जगता यावे असा या ठिकाणी याचा उद्देश आहे. पात्र वरिष्ठ नागरिकांना या अंतर्गत दरमहा 3500 रुपये इतके निवृत्ती वेतन मिळणार आहे. वाढत्या वयाबरोबर येणारे खर्च आणि कमी होणारे उत्पन्न लक्षात घेऊन सरकारने हा उपक्रम राबवला आहे. या योजनेमुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल वृद्धांना काही प्रमाणात दिलासा मिळेल अशी देखील अपेक्षा आहे. यामुळे त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यात मदत होईल आणि आत्मनिर्भरतेत वाढ होईल. बघा, केंद्र सरकारची नवीन पेन्शन योजना. पेन्शन योजना ही सामाजिक सुरक्षा मिशनचा एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. या योजनेचा उद्देश वृद्ध नागरिकांना आर्थिक स्थैर्य मिळवून देऊन त्यांचे जीवन अधिक सन्मानाने जगता यावे असा आहे. वयोमानानुसार काम करण्याची क्षमता कमी होत असल्याने अनेकांना उत्पन्नाचे साधन उपलब्ध नसते. अशा नागरिकांना आधार देण्यासाठी सरकारने ही योजना सुरू केली आहे. पात्र ज्येष्ठ नागरिकांना दरमहा ठराविक रक्कम आर्थिक मदत म्हणून दिली जाते. ग्रामीण आणि शहरी या दोनही भागातील गरजू वृद्धांना या योजनेचा लाभ मिळतो. सरकारचे ध्येय असे आहे की देशातील कोणताही ज्येष्ठ नागरिक आर्थिक अडचणीत राहू नये. बघा, अर्ज प्रक्रिया आणि आवश्यक कागदपत्रे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र नागरिकांनी आपल्या राज्यातील समाज कल्याण विभागाच्या कार्यालयात किंवा जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजे CSCमध्ये जाऊन अर्ज या ठिकाणी सादर करू शकतात. अर्ज करताना काही महत्त्वाची कागदपत्रे द्यावी लागतात, जसे की आधार कार्ड, बँक पासबुक आणि वयाचा पुरावा.
आणि पासपोर्ट आकाराचा फोटो ही कागदपत्रे अर्जदारांची ओळख आणि पात्रता निश्चित करण्यासाठी आवश्यक असतात. शासनाने अर्ज प्रक्रिया अतिशय सोपी आणि पारदर्शक ठेवली आहे. इच्छुक उमेदवारांना अर्ज करण्यासाठी ऑनलाईन तसेच ऑफलाईन हे दोनही पर्याय या ठिकाणी उपलब्ध आहेत. बघा, स्थानिक अर्थव्यवस्थेवर सकारात्मक प्रभाव. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात दर महिन्याला 3500 इतकी रक्कम थेट जमा केली जाणार आहे. संपूर्ण प्रक्रिया डिजिटल पद्धतीने पार पडणार असल्यामुळे पारदर्शकता आणि वेग हे दोनही सुनिश्चित होतील. लाभार्थ्यांना वेळेवर आर्थिक मदत मिळावी यासाठी सरकारकडून विशेष काळजी देखील घेतली जाणार आहे. या मदतीमुळे वृद्ध नागरिकांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवणे हे या ठिकाणी सोपे होईल. नियमित उत्पन्नामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि जीवनात स्थैर्य येईल. तसेच ही योजना स्थानिक बाजारपेठेत खरेदी विक्री वाढवून अर्थव्यवस्थेला बळकटी देईल. परिणामी समाजातील ज्येष्ठ नागरिकांच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडेल. बघा, सध्याची स्थिती आणि भविष्यातील योजना. पेन्शन योजना सध्या काही निवडक जिल्ह्यांमध्ये चाचणी स्वरूपात राबवली जात असून तिची कार्यपद्धती आणि परिणामकारकता ही तपासली जात आहे. या प्रयोगातून मिळालेल्या अनुभवाच्या आधारे सरकार लवकरच ही योजना संपूर्ण देशभर लागू करण्याचा विचार करत आहे. या योजनेचा प्रमुख हेतू म्हणजे पात्र ज्येष्ठ नागरिकांना नियमित आर्थिक मदत मिळावी. त्यामुळे वृद्धांना आर्थिक स्थैर्य किंवा आत्मनिर्भरता आणि सुरक्षिततेची भावना या ठिकाणी निर्माण होईल. या योजनेसाठी आवश्यक प्रशासनिक ढांचा आणि तांत्रिक सुविधा हे उभारण्याचे काम सध्या सुरू आहे. सरकारचा विश्वास आहे की या उपक्रमामुळे वृद्धांचे जीवनमान सुधारेल. बघा, महागाईत मोठा दिलासा मिळणार. सध्याच्या वाढत्या महागाईच्या काळात दरमहा मिळणारी 3500 रुपयेची पेन्शन ही ज्येष्ठ नागरिकांसाठी खऱ्या अर्थाने दिलासा देणारी ठरत आहे. या योजनेमुळे त्यांना आवश्यक खर्च भागवता येतो आणि आर्थिक स्थैर्य टिकवता येते. वृद्धापकाळात स्वतःच्या परिश्रमाचे फळ अशा प्रकारे मिळणे ही त्यांच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. ही योजना ज्येष्ठांना स्वाभिमानाने आणि आत्मविश्वासाने जगण्याची शक्ती देते. सरकारचा हा उपक्रम केवळ आर्थिक सहाय्य नसून सामाजिक बांधिलकीचे उत्कृष्ट उदाहरण आहे. यामुळे वयोवृद्धांना समाजात आदर आणि सुरक्षिततेची या ठिकाणी जाणीव होते. बघा, एकूणच कशा पद्धतीने या ठिकाणी अपडेट आहे.
बघा, एकूणच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हा जो केंद्र व राज्य शासनाचा मोठा निर्णय आहे, म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना 3500 रुपये सरकारने या ठिकाणी मोठी या ठिकाणी घोषणा केलेली आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.